नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खास गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ बनवणार आहोत. दरवेळेस आपण ही माळ बाजारातून विकत आणतो, तर आज आपण ही माळ कशी बनवायची तेही फक्त पाच मिनिटात कोणताही साचा न वापरता ताटामध्ये चमच्याने बनवूया, तेही घरातील फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये व तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक ताट घ्यायचं किंवा एखादी मोठी प्लेट घेतली तरीही चालेल किंवा ज्यामध्ये आपल्याला ही साखरेची माळ बनवायची आहे ते घ्यायचं. आणि सर्वात आधी काय करायचं, यावरती थोडंसं तूप घालायचं. तर इथे तेलाचाही वापर आपण करू शकतो, पण तूप घातलं तर खूप छान होईल. तर हे तूप या ताटाला सगळीकडे लावून घ्यायचं आणि ताट शक्यतो प्लेनच घ्यायचं, नाहीतर काय होतं माळ बनवताना ते इकडे तिकडे होतं आणि आकार व्यवस्थित येत नाहीत. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे. तर दोरा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो दोरा आता या ताटामध्ये आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने माळेच्या आकारामध्ये मी ताटामध्ये दोरा ठेवलेला आहे. आता इकडे गॅसवर एक भांडं ठेवायचं आणि त्यामध्ये एक वाटी साखर घेऊयात, म्हणजे आपण एक वाटी साखरेची माळ बनवणार आहोत. आता यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी, म्हणजे फक्त साखर बुडेल इतकंच पाणी ओतायचं आहे. तर हे पाणी मला अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. आता गॅस चालू करूया आणि सुरुवातीला गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर एखाद्या चमच्याने अशी ही साखर पाण्यामध्ये ढवळत राहायची, म्हणजे साखर लवकर विरघळेल. आता जसं जसं हे पाणी गरम होईल तशी ही साखर यामध्ये विरघळली जाईल, म्हणून सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा. तर चमच्याने याला ढवळत राहायचं आणि काही मिनिटातच इथे बघू शकताय साखर पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि वरती थोडासा फेस आलेला आहे, म्हणजे ती साखरेमधली मळी जी आहे ती या पाण्यावरती तरंगत आहे. तर आता इथे पहिल्यांदा काय करायचं, या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. तर इथे बघू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर काय करायचं, यामध्ये दोन चमचे दूध घालायचं आणि या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता तुम्हाला फरक दिसेल, जी मळी आहे ती पहिला एकदम फेस होती, पण दूध घातल्यानंतर ती अशी या पद्धतीने तयार होते की आपण ती चमच्याने बाहेर काढू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने ही जी मळी आहे ती बाहेर काढायची आहे, म्हणजे आपली होणारी जी साखरेची माळ आहे ती अगदी पांढरी शुभ्र तयार होते. तर जेवढी शक्य होईल तसं हे चमच्याने एका वाटीमध्ये काढून टाकायचं आहे. तर अजून एक गोष्ट इथे करायची की गॅस पूर्णपणे बारीक करायचा आणि त्यानंतरच ही प्रोसेस करायची.
तर अशा पद्धतीने ही साखरेची मळी म्हणजे पाण्यावर जो तरंगतो तो कचरा बाहेर काढायचा आणि त्यानंतर चमच्याने याला एकसारखं ढवळत राहायचं. तर आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर तुमच्या लक्षात आलं असेल की यामधलं पाणी आटत चाललेलं आहे, म्हणजे हा आता साखरेचा पाक बनत चाललेला आहे. तर आता इथे आपल्याला एक तारी दोन तारी वगैरे हाताने चेक नाही करायचं. तर काय करायचं, एक प्लेट घ्यायची व या प्लेटमध्ये एक थेंब टाकून बघायचा. तर आता हा थेंब पहा, अजिबात पसरत नाही, जसा तो आहे तसाच आहे. जर थेंब पसरला तर समजायचं मिश्रण अजून तयार झालेलं नाही. आता हा थेंब अजिबात पसरलेला नाही म्हणजे हे आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. व अजून एक याची उकळी पहा, अगदी घट्ट उकळी फुटते. पाण्याची उकळी एकदम पातळ असते, पण पाक तयार झाला की त्याला एकदम अशी घट्ट उकळी फुटते. यावरून सुद्धा आपण ओळखू शकतो की साखरेचा पाक बनत आहे. तर आता हा साखरेचा पाक म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि इथे आता आपण गॅस बंद करूया. बंद केल्यानंतर सुद्धा याची उकळी चालूच असते. तर इकडे आता हे मिश्रण पहा किती घट्ट झालेलं आहे आणि भरपूर फेस आलेला आहे, म्हणजेच ओळखायचं की आपलं मिश्रण अगदी परफेक्ट बनलेलं आहे. आता जे आपण ताट तयार केलेलं आहे यावरती आता आपण ही साखरेची माळ बनवूया. तर असं चमच्यामध्ये घ्यायचं आणि या पद्धतीनं दोऱ्यावरती हे मिश्रण असं सोडायचं. तर चमच्यानेच आपण याला थोडासा आकारसुद्धा देऊ शकतो, कारण ते एकदम पाण्यासारखं पातळ नसतं, थोडंसं घट्टच असतं. तर अशा पद्धतीने जशा आपल्याला साखरेच्या गाठी हव्या आहेत म्हणजे छोट्या मोठ्या, तशा पद्धतीने हे मिश्रण आपण सोडायचं आहे. तसेच अजून एक काय करायचं, जर आपल्याला या गाठी जाड हव्या असतील तर हे मिश्रण पुन्हा एकदा या गाठींवरून सोडलं तरीही चालेल. तर इथे मी आता तसंच करणार आहे आणि अशा पद्धतीने चमच्याने किंवा हाताने आपण आकार देऊ शकतो. तर आता पुन्हा एकदा मी यावरती मिश्रण सोडलेलं आहे आणि बघू शकता हे अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. तर जसं जसं हे सुकायला लागेल तसं या आपल्या गाठी तयार होतील, म्हणजे साखरेची माळ इथे तयार होईल. तर आता हे सुकत चाललेलं आहे, अजून हे ओलंच आहे. ओलं असताना त्याला अजिबात हात लावायचा नाही. तर आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि म्हणजे अगदी पाच ते दहा मिनिटातच हे तयार होतं, खूप असा वेळ लागत नाही. तर इथे बघू शकताय पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि ती माळ आपली ही तयार झालेली आहे. पण काढताना एकदम माळ उचलायची नाही, तर आधी चमच्याने किंवा एखाद्या सुरीने ह्याला थोडंसं उचलून घ्यायचं आहे. तर अगदी हळूवारपणाने करायचं, नाहीतर या गाठी मोडू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने सहजच या गाठी निघतात. आणि आता तुम्ही बघितलंच असेल किती कमी साहित्यात होते. फक्त दूध, पाणी आणि साखर या तीनच साहित्यांचा वापर केलेला आहे. बाकी सोडा, इनो वगैरे आपण काहीही वापरलेलं नाही आणि ते पांढरी शुभ्र अशी साखरेची माळ तयार झालेली आहे. जर आपल्याला कोणताही कलर वापरायचा नसेल तर इथे आपण थोडीशी मिश्रणामध्ये हळद घालून पिवळ्या कलरची माळ बनवू शकतो, म्हणजे आपल्या माळेला थोडासा पौष्टिकपणा सुद्धा येईल. तर या नवीन वर्षाला ही सोपी माळ घरच्या घरी एकदा नक्की करून पहा व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या आपल्या नवीन marathi वर्षाच्या तसेच गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.